पोरीसारखं.
हाय. कुठून आहेस तू? मी मुंबईमधून आहे. तू कुठून आहेस? नमस्कार मनोज दादा, मुंबई. ठीक आहे. काय करताय? झालं का जेवण वगैरे?
वो नहीं बता सकती हूँ. ते नाही सांगू शकत मी कुठे राहते मुंबईमध्ये ते. अशोक कुमार, हाय विद्या, नमस्कार. मयंक बाबा मयस्क नमस्कार. अं, श्रीमंत लोंढे, हाय ताई, नमस्कार. चहा पाणी झाला की नाही? नाही. तुमचं झालं की नाही? मॅजिक दिखाओ मॅजिक. हां, मम्माला दे. हां, फोन केलते ना आत्ता मला.
आवाज नहीं आ रही, कॉल चालू था ब्रो. ताई नमस्कार. हाय, काय चाललंय? निखिल दादा हाय. मी मुंबईमधून आहे. बोलते. जेवण झालं का? हो झालं ना, तुझं झालं का? हो जेवण झालं, तुमचं झालं? मला पण माहिती आहे तू. मला पण तू माहिती आहे. हो. कसा आहेस? बैलगाडा शर्यत. हाय विद्या, हाय. मी कोण आहे मला माहिती आहे. अक्षय का आकाश नाव आहे तुझं? हो का? विनोद दादा हाय. संदीप पाटील कोई है ना, इतने जन है. हो का? काय चालले काय नाही.
तू अं, आपण मी म्हणजे पहिला live ला यायचं तेव्हा यायचं असतं. मला सांगितलं पण नाही. मला सांगितलं पण नाही live चालू केले. अरे आत्ता आत्ता चालू केले, एक दोन आठवडे झाले चालू केले. हाय दीदी, कशी आहेस? मी बरी आहे. तुम्ही कसे आहे? कोण राहणार? हे विसरून नाही, मला तुझी आयडी तरी समजायला पाहिजे की नाही. मी बोलले ना मी तुला ओळखते म्हणून. आवाज येतो का कसला बोलल्यासारखं कोणी? मला वाटलं विसरून, तूच आम्हाला विसरलास. तूच कधी कमेंट करत नाही व्हिडिओ खाली वगैरे. आपण कुठून बोलता मॅडम? मी मुंबईमधून बोलते. आम्ही तुला सपोर्ट. तुम्ही ते कमेंट्समध्ये तसं नका लिहू, मला रिटर्न कर हे, ती कमेंट डिलीट करा आणि काहीतरी वेगळी कमेंट करा, मगच मी करू शकते. तसं मी नाही करू शकत. माझी पहिली I D दिसत पण नाही. तुझी पहिली I D नाही आहे, ती I D me change केली. हीच I D use करते मी. मग काय म्हणते, व्हिडिओला कमेंट पण करत नाही. मग कुठे असतोस तू? बघत पण नाहीस व्हिडिओज. तुम्ही ते तसं लिहिले ना, त्याच्यामुळे मी नाही करू शकत. पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्येच ना? जॉब करतोयस?
काहीतरी चांगला आहे व्हिडिओ असं वगैरे कमेंट करायचे असते. तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलं आहे मी तुला सब केलं, तू पण मला सब कर. हो. लग्न वगैरे केलंस की नाही? नाही. आणि काय चाललंय मग? फॅमिली वगैरे कशी आहे तुझी? सगळे बाकी एक नंबर. कशी आहेस ग? मी मस्त आहे बघ, तू कशी आहेस? आयशा, सृष्टी लाईव्हला नाही येत का? ती दमली वाटतं गरबा खेळून, म्हणून ती येत नाहीये. नाहीतर येते. आता बघ ती अ, नायसा आली ना स्कूलवरून घरी, मग सृष्टी येते. सारिका ताई हाय. संतोष काळे हाय. आयशा हाय. काय करतेस? हो का?
विद्या.
हा. तुझी केस संपली?
हा.
केस संपली?
हा.
थांब मग मी आले. वहिनी पण लाईव्हला दिसत नाही. ते नाही येत ना आता, नाही घेत ते. नाही झालं ब्रो अजून चॅनल. दाजींना नमस्कार सांग. सांगते सांगते. ते- अं, त्याच्या मीटिंग्स चालू आहेत ऑनलाईन. दीपाली वगैरे अजून कोणी नाही आलं. पण अनफॉर्च्युनेटली मला आता बंद करावं लागेल. अं, चला आयशा आणि बैलगाडा शर्यत आपण नंतर बोलूया. मी नंतर येते ऑनलाईन. संध्याकाळी येईल. बाय.
भाऊजींना माझं प्रेम दे. देते देते. चला बाय, नंतर बोलू. आजच्या एका दिवस ते घरी आहेत, उद्या परत तिकडे ऑफिसला जाणार आहेत. Bye bye.